प्रणाम मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खरोखरच माझा सहकारी यश वैद्य आणि मुद्दा भारत का हा जो आमचा हिंदी चॅनल आहे त्याचे श्यामगिरी यांच्यामुळे मी आत्ता करतोय. संध्याकाळी जवळजवळ 6 वाजता करतोय. आज सकाळपासून आज काय झालं, आज 7 दिवस पूर्ण झाले माझ्या अँजिओप्लॅस्टीला. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं की 7 दिवसांनी आपण एकदा सगळ्या म्हणजे ते स्टेंट वगैरे फिट बसलाय की नाही वगैरे वगैरे सगळं आणि सगळ्यात परिमाणं बरोबर आहेत का नाही हे सगळं तपासूया. तर त्यामुळे आज सकाळपासून वेगवेगळे आधी फास्टिंग ब्लड अमुक तमुक वगैरे इतक्या टेस्ट मी केल्या आणि माझाच आग्रह होता. म्हणजे आमचे होरायझनचे डॉक्टर ऋषिकेश वैद्यांनी तर मला सांगितलंच होतं की 7 दिवसानंतर खरोखरच एकदा आपण जे काय अँजिओग्राफी अँजिओप्लॅस्टी केली आहे ती सेट झाली आहे की नाही. ते म्हणाले हे पण बघावं लागतं आणि बघायचा आळस करतात लोक, नुसतंच आपलं हा करतात. तर आपण सगळं टेस्ट करूया. तर त्या टेस्ट करताना you will not believe, सकाळी मी जो 8 वाजेपासून सगळ्या टेस्ट करत होतो, अगदी 2D एकोपर्यंत सगळ्या केल्या, कुठेही संशयाला जागा ठेवायची नाही. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 4-5 तास मी इतका एक्झॉस्ट झालो की मी यशला आणि दिशांतला आणि या सगळ्या लोकांना आणि श्यामला सगळ्यांना कळवून टाकलं की बाबांनो मी आता झोपणार आहे, केव्हा उठेन मला माहिती नाही. आणि खरंच तसं झालं. पण श्यामची चिकाटी, 5 वाजता येऊन त्यांनी बेलच दाबवली. पाठोपाठ यश पण आला, कारण मी त्याला कळवलं होतं की 5 वाजेपर्यंत मी कळवतो, तर तो कळवायला तो पण हजर झाला आणि मला म्हणे नाही नाही आपली कंटिन्युटी राहिली पाहिजे आणि आपण केला पाहिजे व्हिडिओ. तर म्हटलं ठीक आहे. तर मग मी जरा टीव्हीवरच्या बातम्या वगैरे पाहिल्या. कालपासून ते सुनेत्रा पवार आणि आपले सुप्रिया यांच्याबद्दलचं काय काय पाहत होतो, टीव्हीवर चालूच होतं. तर मग मी <laughs> नंतर 5 वाजता जागा झाल्यानंतर एक दोन आपल्या इकडल्या तिकडल्या मित्रांना, पत्रकाराला एखाद दुसऱ्या असे एक 3-4 फोन केले की हो मी आता विचार करतोय की मी हिंदीमध्ये जो माझा मुद्दा भारत का आहे त्याच्यामध्ये आज आता मी शक्यतो प्रयत्न करतोय दोन्हीकडले व्हिडिओ वेगळे असावेत. कारण काय झालं माहिती आहे की आता माझ्याकडे हे नाही आहेत. काय झालं, माझा परत हॅक झाला ना, ANIL THATTE GAGANBHEDI hack झाला. त्यामुळे आता ANIL GAGANBHEDI THATTE नावाचा नवीन मी जो काढला आहे त्याला काय तरी किती रे, किती येतात आपल्याकडे सबस्क्राईब? 56, 256, 256 फक्त आहे. मी तो जातच नाही कुठे आणि लोकांना माहिती नाही आहे की ANIL GAGANBHEDI THATTE हा नवा माझा चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला पाहिजे. परत पहिल्यापासून 12-15 हजारपर्यंत गेलो होतो, आधी 1.25 लाखापर्यंत गेलो होतो, गेली ना पुण्य सगळी वाया. तर आज मी तिकडे हिंदीला केला ना, तो जबरदस्त आहे की मनोज जरांगे हे ब्राह्मणांच्या कत्तलीचा 1948 सालच्या इतिहासाची कशी पुनरावृत्ती करण्याचं कारस्थान आखत होते, त्याच्यावर भयानक सत्याधिष्ठित असा व्हिडिओ केलाय. काय होते इरादे जरांगेंचे, कशी ब्राह्मणांची कत्तल त्यांना करायची होती वगैरे वगैरे. तर तो तुम्ही मुद्दाम बघा. कुठला मुद्दा भारत का, आत्ता रिलीज होईल एक तासाभरात, आत्ताच रेकॉर्ड केला आहे. आणि इथे मी तुमच्याशी जे बोलणार आहे मराठीमध्ये ते मी सुनेत्रा अजितदादा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या आगामी लोकसभा निवडणुकीतल्या संघर्षाबाबत बोलणार आहे. आणि तुम्ही टीव्हीवरच्या बातम्या मी बघतो, तुम्ही पण बघता. हां, माझे काही बिहाइंड the curtain मित्र असतात, त्यांच्याशी मी बोलतो, सल्लामसलत करतो. अरे मी असं बोलणार आहे रे, तुला काय वाटतं? मग हे सगळ्यांशी असतं, जितेंद्रशी असतं, संजयशी असतं, पुष्कळ लोक आहेत. BJPमध्ये पण अनेक लोक आहेत, त्यांच्याशी बोलतो. सगळे असं गप्पा मारतो मी. सकाळी एक आमचा परिपाठ असतो की एकदा, आज नाही झाला तो, काल झाला होता या विषयावर बोलणं माझं काही लोकांशी, की बघ काय काय कसं वाटतं वगैरे वगैरे. तर कारण काय सगळं प्रत्येक गोष्ट आपल्यालाच कळते असं नाही आणि प्रत्येकाला आपल्याला माहिती असतं ना, सोर्सेस पाहिजेत ना आपले. मग वेगवेगळ्या वर्तमानपत्रांनी काय म्हटलंय ते बघतो, वेगवेगळ्या युट्यूबर्सनी काय म्हटलंय बघतो. माझा जवळजवळ रात्री 2 वाजेपर्यंत अभ्यास चालतो. तर काल केला होता मी, आज सकाळी दमलो मी जरा. पण वाटतंय तुम्हाला मी दमलोय असं? नाही वाटत. ही पोरं आली, गप्पा मारायला लागली आमची टीम, की मी परत त्यांच्या वयाचा होतो. ते दोघं हे जे सगळे आहेत ते 25-30 त्यामुळे मी लगेच 25-30तला होतो. तर मित्रांनो, मी आज जे सांगणार आहे ना, तर मग आज जी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही ना हा व्हिडिओ प्लीज सेव्ह करा. काय होतं माहिती आहे की लोक पब्लिक मेमरी शॉर्ट. मग काय होतं, काहीतरी मी खूप सांगा, तर जरांगे पाटलाबाबत मी सांगितलेला प्रत्येक आडाखा बरोबर ठरला. मी प्रत्येक वेळेला सांगत होतो, मी ज्या वेळेला सांगत होतो, लोक जेव्हा शरद पवार आणि हे त्यांचे बोलवते धनी आहेत वगैरे म्हणत होते, तेव्हा मी सांगत होतो की नाही, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं फाइंड आणि प्रॉडक्ट आणि तेच त्याचं मार्केटिंग आणि तेच त्याचं ब्रँडिंग करतायत, हे सांगत होतो. आज आता लोक त्याच्यावर बोलायला लागले. म्हणजे आता हे तुमचे अधिकृत सरकारी प्रवक्ते शरद पवारांना दोष देत आहेत, पण तो दोष त्यांचा नाही आहे, तो शिंदे साहेबांचा आहे. आमचे मित्र आहेत ते, पण तरी देखील दोष हा दोष आहे. मी त्यांना त्यावेळी वेळेला सांगितलं होतं की हा भस्मासूर तुम्ही निर्माण करताय, हा एक दिवस तुमच्याच डोक्यावर हात ठेवायला धावणार. तसंच झालं. पुष्कळ गोष्टी, ते कसे डावपेच बदलतील, काय करतील, आणि त्यांच्या खूप भानगडी आहेत वगैरे वगैरे, पण मी बोलत होतो. पण आता त्यावेळेला काय ना, कोणी ऐकायलाच तयार नव्हतं. इव्हन आम्हाला आमच्या मित्रांनी सांगितलं की आता जरांगे एकदम पॉप्युलॅरिटीच्या शिखरावर आहे, त्यामुळे तुला जे काय म्हणतोस तू असं आहे तसं आहे तसं आहे, कुठे तोडबाजी झाली, कुठे तोडपाणी झालं, कुठे काय मिटिंगा गुप्त झाल्या वगैरे, आता बोलू नको, ही वेळ नाही. मी म्हटलं बरं ठीक आहे, जाऊ दे, कालांतराने येतातच अशा गोष्टी बाहेर. तर त्याप्रमाणे केव्हा तरी गटाराचं तोंड फुटतं तुंबलं की, तसं ते तुंबलं आणि फुटलं आणि ते त्यांच्याच सब गटारं जी होती त्याच्यातून फुटताय ते आता, what ever it is. पण ते लोक विसरून जातात, माझी कंप्लेंट असते. मग मला हवं असतं की तुम्ही म्हणायला पाहिजे मला की अरे अनिलजी तुम्ही ते आधीच सांगितलं होतं, तुम्ही म्हणाला तसंच झालं. हे आता साधी गोष्ट आहे, नार्वेकरांचा निकाल असा लागेल, हे लोक संजय बिंजय ठाकरे सांगत होते की आमचा भरोसा आहे, मग म्हणाले निवडणूक आयोगावर आहे, ते पण काय निकाल देणार मी सांगितलं. मग आता सुप्रीम कोर्टात मी सांगतोय, ठरेल खरं, मग ठरेल तेव्हा तुम्ही रडाल, <laughs> म्हणाल की आमचं असं झालं तसं झालं, न्याय पण असा नाही मिळाला वगैरे वगैरे. मी सांगतोय ना तुम्हाला, विश्वास ठेवा. आत्ता मी जे सुनेत्रा पवार आणि हिच्याबद्दल सुप्रियाबद्दल बोलणार आहे ना, ते तुम्ही प्लीज सेव्ह करा, निदान लक्षात ठेवा. जाऊ द्या चला, मला एवढं महत्त्व द्या असं पण नाही मी म्हणतो, माझं तात्पर्य जे आहे ना ते लक्षात ठेवा. आता ते तात्पर्य आधी तुम्हाला सांगून तुमचं कुतूहल संपून टाकावं का तुमचं उत्सुकता ताणत ताणत शेवटी ते तात्पर्य सांगावं. मित्रांनो, मला तो टीव्हीवाल्यांचा TRP game असतो ना, प्रश्न प्रश्न प्रश्न, आणि मग लोकांना त्या प्रश्नातूनच अनेक वेळा उत्तर कळलेलं असतं, पण ते उत्तर द्यायला वेळ लावायचा, अर्धा तास लोकांना पीळ मारायचा. हे असं पण आहे, ते तसं पण आहे, हे असं पण होऊ शकतं, ते तसं पण होऊ शकतं, आणि लोकांना उगाचच डोक्याला शीण आणायचा. अरे सांगून टाक ना, तुला माहिती आहे ना त्याचं उत्तर काय आहे, सांगून टाक. हा मग लोक, हे बघ, अनेक वेळा असं असतं की चित्रपटाचा प्रारंभ चुकू नका, का तर त्याच्यातच ते रहस्य दडलेलं असतं, आणि शेवट सांगू नका. माझ्याकडे असं काही नाही, सुरुवातही सांगा शेवटही सांगा. मी तुम्हाला आज उगाचच घोळात ठेवणार नाही, उगाच तिकडे तिकडे सूरपारंब्याचा खेळ नाही खेळणार तुमच्याशी. मी सरळ सांगतोय, काय करतोय, स्ट्रेट सांगतो आहे. येस, आणि याच्याबद्दल तुम्ही दाद द्यायला अजून वेळ आहे. लोकसभा निवडणुकीचा जेव्हा निकाल लागेल आणि त्याच्यामध्ये बारामती मतदार, मी अनेक मतदारसंघांची चौकशी सुरू केली. आता मी काय उठून जाणार नाहीये कुठे बरं का मित्रांनो, काय पाहणी करायला आणि सर्व्हे करायला वगैरे काही जाणार नाही. पण कसं आहे ना, जे पत्रकार दुसरीकडे नोकरी करतात त्यांच्यापैकी अनेकांना ना संपादक फुकट राबवून घेतात. काय सांगू तुम्हाला, हे मोठे मोठे पेपर आहेत दोन चार, ते ठीक आहे, एक दोन तीन चॅनल आहेत ते ठीक आहे, बाकी सगळे चॅनलवाले तुम्हाला माहिती आहे का काय सांगतात, तुमचे तुम्ही स्थानिक पातळीवर काय कमवायचे ते कमवा. म्हणजे बातमी देण्यासाठी तुम्ही पैसे घ्या, बातमी दाबण्यासाठी पण पैसे घ्या, आम्हाला पैसे मागू नका. चॅनलची पॉलिसी आहे. अरे वर्तमानपत्रात तर 80% वर्तमानपत्र अशीच चालतात, स्थानिक वार्ताहरांना सांगतात तुम्हाला काय कमवायचं तर कमवा, वर आम्हाला जाहिराती पाठवल्या तर आम्ही 25% कमिशन देऊ, 50% देऊ, चला पाठवा जाहिराती, आणा दबाव स्थानिक व्यापाऱ्यांवर, सहकारी कारखान्यांवर, ज्याचे ज्याची. एक लक्षात ठेवा, 90% जाहिराती म्हणजे फेस्टिव्ह असतात त्या सोडा, म्हणजे वर्धापन दिन वगैरे त्या जर सोडल्या ना तर 90% अवांछित किंवा अनाकलनीय किंवा अनपेक्षित अशा जाहिराती ज्या वेळेला तुम्हाला दिसतात ना, की ही जाहिरात इथे आली कशी या पेपरला, काय संबंध आहे पेपरचा, पेपरची रिडरशिप काय, ती जाहिरात काय, तो ही संस्था किंवा ही संघटना किंवा हे नेता कुठे लोकांना माहिती आहे, मग त्याची एवढी जाहिरात कशी आली? ते ब्लॅकमेलिंग असतं. माझ्या एका विदर्भातल्या मित्रांनी त्याच्या दैनिकाला दिवाळी अंकाला, त्याच्या दिवाळी अंकाला 3 कोटी 3 कोटी 3 कोटी रुपयाच्या जाहिराती विदर्भातून मिळवून दिल्या. दैनिक नामांकित होतं, पण 3 कोटीच्या जाहिराती मिळवल्या आणि ऑफिशियली बाय चेक 1 करोड रुपये घेतले, टॅक्स भरून, कमिशन म्हणून. वर्तमानपत्रांची आणि संपादकांची आणि वार्ताहरांची ताकद माहिती नाही तुम्हाला. तुम्हाला असं वाटतं इतकी वर्तमानपत्र निघतात एकेका गावातून, 10-20 तर दैनिक निघतात. तुम्हाला असं वाटतं की अरे कसं काय काढत असेल, कसं काय चालवत असेल, खपताना तर दिसत नाही, स्टॉलवर तर दिसतच नाही. असंच महापालिकेत वाटतायत, सरकारी ऑफिसात वाटतायत, नगरसेवकांच्या घरी वाटतायत, असंच असतं. 500 आता कसं आहे माहिती आहे, वर्तमान जाता जाता बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहितीपूर्ण सांगतो, ते उपयोगी पडतील तुम्हाला. कसं आहे ना, प्रिंटिंग प्रेसवाले माझे बरेचसे ओळखी आहेत, जिथे दैनिक छापली जातात. आपले दोस्त आहेत, येतात पार्टी बिर्टीला, आपलं घर आहे, छान पार्टी आहे, येतात गप्पा मारायला. त्यावेळेस ते सांगतात की हा पेपर इतका खपतो, हा इतका खपतो, हा इतका खपतो, हा 1 लाख म्हणतो आणि 40,000 खपतो, हा 40,000 म्हणतो आणि 4,000 खपतो, हा 4,000 म्हणतो आणि 400च खपतो. साधारणतः संपादकांनी जो आकडा सांगितला ना, त्याच्या 15, 20, 25% जास्त तो नसतोच. अनेकदा तर 5% पण नसतो. जेवढा पेपर छोटा तेवढा त्याचा काय म्हणतात त्याला थापा मारण्याचा प्रकार जास्त. एक दिवस एक संपादकाचा प्रतिनिधी आला, मी BYP मध्ये आमच्या विजय पाध्यकडे बसला होता. हा तो नवीन होता, त्याला अनिल थत्ते पण माहीत नव्हता. तो त्याला सांगायला लागला आमच्या विजू पाध्येला की आमच्या दैनिकाचा खप 65,000 आहे. विजूने फक्त माझ्याकडे पाहिलं, कारण त्या दैनिकाचा जो संपादक होता आणि मालक होता तो माझा जिवलग मित्र होता, त्यामुळे मला सगळं माहिती होतं. आणि मी त्याला बोललो होतो, ते कार्ड येतं ना आधी, तसं त्याच्या नावाचं कार्ड आलं. मी म्हटलं हा पेपर ना परवा त्याने 3,000 काढला फक्त, आणि तो पठ्ठ्या आत येऊन 65,000 सांगत होता. उपाध्याय म्हणाले की बघतो मी त्याला तपास करतो, कारण आज महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मोठमोठ्या पेपरचे पण एवढे राहिले नाही, तुमचा पेपर एवढा दिसत नाही स्टॉलवर, पण 65,000 म्हणजे मोठा आहे. तो म्हणाला आमच्याकडे आकडेवारी आहे. बरं म्हणाला. हे हिसाब थापा थापा चालू असतात. पण माझं म्हणणं असं की त्या थापांमध्ये तुम्ही जाऊ नका, अडकू नका. आणि मला ते तसलं काय TRP पण नको आहे, सेल पण नको आहे. आता तर मला माहिती नाही होय, 256 लोकच माझे मेंबर आहेत, म्हणजे मला काय माहिती की माझे कदाचित फेसबुकवर वगैरे बघत असतील लोक, तिथे काय बघतात ना रे, आपलं फेसबुकला भरतात. परवा कुठला 138 गेला ना काहीतरी, हो फेसबुकवर तुम्ही पण बघा ना, माझे 2 फेसबुक आहेत.
आता जो बघतच नाही त्या चॅनलवर मी हे सांगणं की फेसबुक बघा म्हणजे खरं म्हणजे चुकीचं आहे. पण अनिल थत्ते आणि अनिल थत्ते गगनभेदी असे दोन माझे फेसबुक चॅनल हे आहेत, त्याच्यावर जाऊन बघा. तर तिथे पण तुम्हाला हे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील, हिंदी पण मिळतील, सगळे एकत्र बघायला मिळतील. तर मी आता तुम्हाला तात्पर्य सांगतो. काय करतो? तात्पर्य सांगतो. कुठल्याही, अंडरलाईन, कुठल्याही परिस्थितीत काय वाटेल ते झालं तरी, कुठल्याही परिस्थितीत काय वाटेल ते झालं तरी, आज अनिल थत्ते तुम्हाला मोदी की गॅरंटी सारखं अनिल थत्ते की गॅरंटीने सांगतो आहे की सुनेत्रा अजितदादा पवार, सुनेत्रा अजितदादा पवार या सुप्रिया सुळेंविरुद्धच्या लोकसभा निवडणुकीत, सुप्रिया सुळे यांच्या विरुद्धच्या लोकसभा निवडणुकीत, पाहताय माझ्याकडे, कशाला सस्पेन्स ठेवू, सांगतो ना उत्तर लक्षात ठेवा, निवडून येणार नाहीत, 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 नाही, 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 कुठल्याही परिस्थितीत नाही. सुनेत्रा अजितदादा पवार यांचा पराभव निश्चित आहे, 100% आहे, 100% आहे. काहीतरी माझं जितेंद्रशी बोलणं झालं, याच्याशी झालं, ते त्याला अमुक झालं, तमुक झालं, राष्ट्रवादीतल्या मित्रांशी झालं आणि ते म्हणाले ते मी तुम्हाला सांगतोय का संजय म्हणाला ते सांगतोय, असं नाहीये. हा, ते सांगितलंच आहे, पण मी माझ्या सोर्सकडून काही संपादकांशी पण कधीपासून बोलतोय, जेव्हापासून सुनेत्रा वहिनींचं नाव येत आहे तेव्हापासून मी बोलतोय, काय रे बाबा, काय हो सर, काय वाटतंय तुम्हाला, काय होईल, काय नाही, कसं होईल, का होईल, नाही का, हे सगळे प्रश्न आहेत ना. मी तुम्हाला सांगू, संजय किंवा जितेंद्र वगैरे सोडा त्यांचे, बाकीचे म्हणजे ते तर विरोधातच आहेत ना. कोण? संजय आणि जितेंद्र विरोधात आहेत ना सुनेत्रा पवारांच्या, म्हणजे अजितदादांच्या विरोधात आहेत, त्यामुळे ते सांगतात यात आश्चर्य नाही. पण जे त्यांच्या बाजूचे आहेत ते सुद्धा कबूल करतात की अजितदादा हा चुकीचा अट्टहास करतायत. त्यांचं म्हणणं असं की सुनेत्रा पवार निवडून येणं शक्य नाही. कारण मीमांसा तुम्ही म्हणाल की अनिलजी कारण सांगा. एक किती मिनिटं झालेत बघ रे जरा. हो, 14 मिनिटं झालेत. नाही, मला आता हे 20 मिनिटात आटपायला पाहिजे, म्हणजे थोडक्यात बोलायला पाहिजे. माझं काय असतं ना, मी तुमच्याशी गप्पा मारतो, मी कुठे व्हिडिओ करतो, मी गप्पा मारतो तुमच्याशी. ते म्हणजे गप्पांमध्ये आगळपगळ गप्पा हा माझा स्वभाव आहे. त्यामुळे मी बघा काय म्हणतात, नमनाला घडाभर तेल, तसं माझं असतं बऱ्याच वेळा, कबूल आहे मला. पण तुम्हालाही आवडतं ना गप्पा मारायला, उठलं तसंच लगेच विषयावर बोलणं, मग ते रील होतील ना त्याची. एका वाक्यात हे मी रील करू शकलो असतो, सुनेत्रा पवार यांचा पराभव नक्की झालं रील 30 सेकंद, आहे की नाही? तुम्हाला येणार पहिली गोष्ट लक्षात ठेवा, सुप्रिया सुळे शरद पवारांची मुलगी आहे हे तिचं एक क्वालिफिकेशन आहे सुप्रियाचं. पण सुप्रियानी स्वतः त्या मतदारसंघात, ते राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर, इकडे तिकडे, ते काय मुख्यमंत्री काय अमुक काय पक्षात काय वगैरे काही चर्चा करू नका, तिच्या मतदारसंघामध्ये. पण तुम्हाला एक जाता जाता गंमत सांगतो की कसा काळ असतो बघा, की मी पत्रकार म्हणून वयाच्या जवळजवळ 20व्या वर्षी सुपरस्टार झालो. महाराष्ट्रामधली सर्व साप्ताहिकं माझ्याकडे होती वयाच्या 20व्या वर्षी. सोबत माझ्याकडे मार्मिक, माझ्याकडे विवेक, माझ्याकडे मनोहर, माझ्याकडे प्रभंजन, माझ्याकडे परी, माझ्याकडे सगळी साप्ताहिक जेवढी म्हणून त्या काळात श्री माझ्याकडे, लोकप्रभा माझ्याकडे, सगळीकडे माझे कॉलम होते. आणि पॉलिटिकली मी भयंकर एक स्ट्रॉंग माणूस होतो वयाच्या 20व्या वर्षी. त्यावेळेला मला आठवत आहे की शरद पवारांनी बारामतीला जाताना मला बरोबर घेऊन गेले होते. आणि बारामतीला मला वाटतं विद्या प्रतिष्ठान म्हणून त्यांची एक संस्था होती आणि एक कृषी विषयक होता. शरद पवार त्या सगळ्याची पाहणी करत फिरत होते. ते फिरतात दरवेळेला जायचे आणि फिरायचे. ते मला बरोबर घेऊन गेले होते आणि मी जणू काही आता मी त्यांना मोदींना दाखवताना बघतो, मला इतकं गंमत आणि हसू वाटतं. त्यावेळेला मी पत्रकार म्हणून स्ट्रॉंग होतो आणि ते राज्यमंत्री झालेले होते नुकतेच. तर <laughs> त्यामुळे ते मला तिथल्या सगळी काय ज्या गोष्टी आहेत त्या बाजूला त्यांची ती एक काहीतरी मला वाटतं कसली एक गाडी होती अशी की त्यावेळेला इलेक्ट्रिक गाड्या होत्या का रे, काय वेगळं असेल काहीतरी असेल, पण आम्ही असं दोघं जण बसलो होतो, पुढे ड्रायव्हर वगैरे होता, काही जीप असेल एखादी. तर ते मला समजावून सांगत होते की विद्या प्रतिष्ठाननी काय केलंय, कृषी प्रतिष्ठान काय करताय, शेतीत काय प्रयोग करताय. अरे राव, मी माझ्या आयुष्यात काय सांगू तुम्हाला, काय काय अनुभवलं आणि किती मोठ्या माणसांबरोबर काय काय, हो गॉड ग्रेट. पण एक सांगतो तुम्हाला की सुप्रियाची मला खूप माहिती आहे. म्हणजे सुप्रियाच्या संस्थेला गणेश नाईकांनी जवळजवळ 500-700 कोटीच्या काय ॲम्ब्युलन्स वगैरे बंद करायच्या कारखान्यांच्या अगेन्स्ट लोकांना अडवून दिल्या. हे पण मीच सांगितलं ना तुम्हाला की गणेश नाईकांनी जेवढे कारखान्यांची बंद करण्याची प्रपोजल क्लिअर केली त्याच्यामध्ये स्वतः पैसे नाही घेतले, पण एक ॲम्ब्युलन्स द्या, 2 द्या, 4 द्या, 5 द्या, 10 द्या, असं करत करत काहीतरी 500 का 700, गणेश नाईकांनी स्वतः मला सांगितलं होतं, 500-700 ॲम्ब्युलन्स सुप्रियाच्या शरद पवार प्रतिष्ठान असेल बहुतेक, का मला मला नेमकं माहिती नाही, पण दिल्या होत्या. म्हणजे 500-700 ॲम्ब्युलन्स दिल्या आणि ते बंद कारखाने परवानगी देण्याच्या बदल्यात दिल्या. आता त्यांनी स्वतःने घेतले ठीक आहे, पण तिला दिल्या. पण त्याही वेळेला मी बघितलं की Supriya Sule was active, Supriya Sule active होती आणि तिच्या मतदारसंघात ती ॲक्टिव्ह आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा, तुम्ही मतदार आहात की अचानकपणे अजितदादा फुटतात.
त्यांच्या घरामध्ये उमेदवार असतो पार्थ, पण पार्थ सुप्रिया पुढे टिकणार नाही. कारण त्याला काय अजून तो काय म्हणतात त्याला हे नाही, काय म्हणतात त्याला, अजून तो मॅच्युअर नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की अजून तो नेता त्याला अवधी होता, म्हणजे 5 वर्ष काम करायला पाहिजे होतं त्यांनी, पण नेता म्हणून एस्टॅब्लिश स्वतःला केलंच नाही त्यांनी. तो मेणाचा पुतळा राहिला. ते मादाम तुसाचं एक बघितलं की तुम्ही? मी ते बघितलंय लंडनमधलं. तर ते मादाम तुसाचं जे आहे किंवा अमेरिकेत पण एक असंच मेणाचा पुतळ्यांचं मी बघितलेलं आहे. तर तसं तो मेणाचा पुतळा आहे हो पार्थ, त्याला वात लावून त्याची मेणबत्ती तरी करायला पाहिजे होती आता ह्यानी पवारांनी. आता मला परवा कोणी म्हणालं की प्रफुल्ल पटेलांना पुढे जे पाठवलं आहे खासदारकीवर, त्याच्यात एक खासदारकी जी रिकामी होणार आहे ती म्हणे ते पार्थला देणार आहेत अजितदादा, ते कुठेतरी त्याचं बिचाऱ्याचं पुनर्वसन करणार आहेत. सध्या तो रेफ्युजीच आहे, हे पण खरं आहे. पण सुप्रिया पुढे पार्थ म्हणजे काय हो, अजिबातच नाही काय, अजिबातच नाही. तर त्यामुळे कसं आहे, पार्थला उभं केलं तर तो 101% पडणार. सुप्रिया जोशीली आहे. अरे सुप्रिया तुम्ही काही बोला, किती आज संजय राऊत आणि हे ते बोलतात ना, जितेंद्र किंवा हे, त्या तडफेने ती बोलते. आज शरद पवारांना काही बोलायची गरज नाही, याचं कारण एकीकडे रोहित पवार आणि एकीकडे सुप्रिया. पण रोहितवर सुप्रिया मात करते तिच्या मॅच्युरिटी. रोहित कसं आहे ना, दांडगोबा आहे. रोहित जो आहे ना थोडं दांडगोबा आहे आणि थोडं कसं आहे माहिती आहे की त्याच्यावर छाया आहे. कसली, ह्या ईडीबीडीचं चालू आहे ना लफडी, त्याची छाया आहे त्याच्यावर. तो भले दाखवतो ह्या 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 डरकाळ्या फोडतो, पण त्या डरकाळ्यांमागे काही किंकाळ्या लपल्या आहेत हे माहिती आहे लोकांना. पण whatever it is, he doing well, I appreciate Rohit also. पण सुप्रिया सुप्रिया आहे हो. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही सगळ्या महिला नेत्या डोळ्यासमोर आणून बघा, माझं चॅलेंज आहे तुम्हाला. चल प्रत्येक पक्षाच्या सगळ्या नेत्या आणा. हे सुषमा अंधारे वगैरे नका आणू, काय वेड्यासारखं बोलताय. ते ती काय नेता आहे का, ती काय प्रवक्ता आहे का? जाऊ दे, तिच्याबद्दल बोलू पण नाही आपण, तिला काउंटच करू नका. बाकी बघा ना आहेत त्याच्यामध्ये मला सांगा, सुप्रियाची बरोबरी करणारी कोण नेता आहे, महिला नेता कोण? तिच्या इतकी तेजस्वी, तिच्या इतकी बाणेदार, तिच्या इतकी ते धनाधन बोलणारी, मुद्देसूद बोलणारी, युक्तिवाद प्रवीण बोलणारी आहे कोणी? साधी आहे ती, मेधा पाटकर सारखी राहते, पण बोलते किंवा हे करते त्याच्यामध्ये तिच्या एक आत्मविश्वास आहे. शरद पवारांचा खरा वारसा हा अजितदादांकडे नाही तर सुप्रियाकडे आहे. सत्तेचा वारसा वेगळी गोष्ट आहे, सत्तेचा वारसा वेगळी गोष्ट, गुणांचा वारसा.
हो, ती आता बघा, तिचे आता डावपेच सुरू झाले की तुम्ही बघाल, तिने आत्ताच सुनेत्रा पवारांना नॉन प्लस करून टाकलाय असं मला वाटतं. आत्ता इनिशियली अजून तर 8 दिवस होत नाहीत प्रचाराला, तेवढ्यात त्यांनी नॉन प्लस करून टाकलं. काल त्यांनी सांगितलं की मी सभागृहात जाऊन बोलते, माझा नवरा नाही येत सभागृहात. हे टोला सुनेत्रा वहिनींनाच होता ना. आणि मला सांगा की अचानक कालपर्यंत सुनेत्रा वहिनी एक आदर्श गृहलक्ष्मी होते. अगदी तुम्ही अजितदादा राजसिंहासनावर आहेत त्या उपमुख्यमंत्रीपदाच्या, म्हणून त्यांना राजलक्ष्मी म्हणा, गृहलक्ष्मी म्हणा, राजलक्ष्मी म्हणा त्या अर्थाने, पण धनलक्ष्मी म्हणा, त्यालाही काही माझी हरकत नाही. पण त्या राजकारणी कधी होत्या का हो? कधी राजकारणाबद्दल त्यांनी मतं व्यक्त केली का? म्हणजे प्रतिभाताई काही नाही म्हणता म्हणता मार्मिकपणे कधीतरी एखादं वाक्य असं अनुमोदनात्मक किंवा असं ती वेगळ्या पद्धतीने, म्हणजे पवारांच्या आयुष्यामध्ये ना हेवा कराव्या अशा जर दोन गोष्टी कुठल्या असतील ना, ते प्रतिभाताईंसारखी पत्नी त्यांना मिळाली. करेक्ट. त्या माणसाचं भाग्य काय, पदं मिळाली, पदकं मिळाली, मान मिळाले, सन्मान मिळाले, अपमान झाले, सगळे एका बाजूला ठेवा, प्रतिभाताई त्यांच्या आयुष्यात आल्या. शरद पवार, मी तुम्हाला सांगतो, जगी सर्व सुखी असा कोण आहे असं जर संसारापुरता विषय, मग राजकीय नका बोलू, संसारापुरतं जर म्हणायचं झालं तर खरंच पवारांच्या सांसारिक सुखाला, वैयक्तिक जीवनातल्या सुखाला प्रतिभाताईंमुळे परिपूर्ण. ते शिवशक्तीसारखं आहे त्यांचं. असं म्हटलं तुम्ही म्हणाल अरे काय चालू काय पवारांची एवढी स्थिती. हे पवारांची नाही करतोय मी, ताईंची करतोय, प्रतिभाताईंची करतोय. त्या काळामध्ये प्रतिभाताईंशी बोलायला मिळायचं हो, ज्या काळात मी पवारसाहेबांच्या बरोबर होतो. माझी बायको आणि प्रतिभाताई बरोबर पुण्याला गेलेले आहेत गप्पा मारत मारत. म्हणजे इतक्या त्या साध्या होत्या. अहो, सेकंड क्लासमध्ये जाऊन माझी बायको बसली महिलांच्या डब्यामध्ये आणि तेवढ्यात एक पोलीस आला आणि त्याने बॅग वगैरे वरती ठेवला आणि माझ्या बायकोला काही तो ओळखत नव्हता. तो म्हणाला की वहिनी साहेब येत आहेत. कोण वहिनी साहेब? नाही म्हणे प्रतिभाताई. प्रतिभाताई आल्या, तिने लगेच सांगितलं की मी अनिल थत्तेंची बायको वगैरे. दोघी गप्पा मारत. ती म्हणाले एवढा साधेपणा, एवढा सरळपणा, एवढा गृहिणीपणा, एवढं ममत्व, एवढं त्याच्यामधली एक आपुलकी, माया, स्नेह. ते म्हणाले अशी बायको ज्याला आहे त्याचं जगाशी नातं हे फक्त राजकीय राहूच शकत नाही, ते कौटुंबिकच होणार. आणि कौटुंबिक नातं जे शरद पवारांचं झालं त्याचं श्रेय बाळासाहेबांच्या संदर्भात जसं मासाहेबांचं आहे, या मासाबाईचं.
मासाहेबच आहेत प्रतिभाताई दुसऱ्या. मासाहेबांना मी फारच जवळून 5-7 वर्ष बघितले. मासाहेब, बाळासाहेबांचंही भाग्य मासाहेबांसारखी पत्नी लाभणं. महाराष्ट्रात काही थोड्या भाग्यवंतांना त्यांच्यासारखे, म्हणजे त्यांना जशी हवी तशी पत्नी किंवा परमेश्वराने दिलं त्यांना ते देणं प्रतिभाताई. पण सुप्रियाला केवळ शरद पवारांची राजकीय पुण्याई आहे त्यांच्या मागे असं समजू नका. या प्रतिभाताई पवार नावाच्या मायामाऊलीची तिच्या मतदारसंघात, महाराष्ट्रात आहे माहिती, मी महाराष्ट्राचं नाही बोलत, पण बारामती मतदारसंघामध्ये त्या मायमाऊलीची पुण्याई हो. ही तिची लाडकी लेक आहे, ती पवारांची तेवढीच प्रतिभाताईंची आहे. आणि she deserves to be MP. Sunetra वहिनी doesn't deserve to be an MP. त्या तिथे जाऊन फक्त बसतील आणि मोदी की गॅरंटी म्हणून हात वर करतील. त्या कॉन्ट्रीब्यूट करणार आहेत का? त्यांचं योगदान अजितदादा भरभरून निधी देतील, कारण ते यानंतरही सरकार येणारच आहे, महायुतीचंच सरकार येणार आहे. अजितदादा मुख्यमंत्री असणारच, उपमुख्यमंत्री असणारच आहे. अजिबात मुख्यमंत्री म्हणायचं नाही, उपमुख्यमंत्रीच असणार आहेत. ते भरपूर निधी तिथे ओततील, हे करतील, पण एक प्रतिनिधी पाहिजे ना लोकांना. सुनेत्रा वहिनींबद्दल पूर्णपणे आदर ठेवून, अजितदादांबद्दल आदर आहे, प्रेम नाही कोणाच्यात. एक लक्षात घेताय का तुम्ही, पवार साहेबांबद्दल लोकांच्या मनात प्रेम आहे, आदर आहे आणि अजितदादांबद्दल दरारा आहे. फरक लक्षात येतोय का तुमच्या? दरारा हा कधीही प्रेम, आपुलकी, आस्था, माया, ममता, वात्सल्य, आपुलकी, एवढी कौटुंबिक भावना याच्यापुढे टिकूच शकत नाही. आणखीन अनेक मुद्दे घेता येतील. आता आमचे लोक टीमवाले खून करायला लागले, बस बस बस, पुष्कळ बोललात. सारांश, सुनेत्रा पवार, सुनेत्रा अजितदादा पवार, आणि त्या अजितदादा पवार आहेत म्हणूनच त्या सुनेत्रा नावाला महत्व आहे, हेही खरं आहे. पण सुप्रिया सुळेला सुप्रिया सुळे म्हणून महत्व आहे, हेही विसरू नका. दारुण पराभव सुनेत्रा वहिनींचा होणार, हे विधिलिखित आहे, काळ्या दगडावरची रेग आहे. मी आज सांगतोय, उद्या हे खरं ठरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.